राम राम मंडळी, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रति एकरातून 40-50 क्विंटल जर तुम्हाला मक्का या पिकाचं उत्पादन घ्यायचं असेल तर योग्य लागवडीची पद्धत आपल्याला तिथं निवडणं गरजेचं आहे. भरपूर सारे शेतकरी ट्रॅक्टरने पेरणी करतात किंवा म्हणजे बैलाच्या सहाय्याने पेरणी करतात. तर पेरणी केल्यानंतर तुम्हाला मक्याचं एवढं उत्पन्न घेणं शक्य नाही. 20-25 क्विंटलच्या वर तुम्ही पेरणी केलेल्या मक्याचं उत्पन्न घेऊ शकत नाही. परंतु जर तुम्ही टोकन यंत्राच्या सहाय्याने टोकन केली, लागवडीची योग्य पद्धत निवडली, प्रॉपर ड्रीप व्यवस्थापन जर केलं तर माझ्या संपर्कामध्ये असे सुद्धा काही शेतकरी आहेत, 50 सोडा 60 क्विंटलपर्यंत सुद्धा प्रति एकरातून त्यांनी उत्पादन घेतलेलं आहे. मग ती लागवडीची पद्धत कशी आहे, ड्रीप व्यवस्थापन, ड्रीपचं मॅनेजमेंट तुम्हाला कशा पद्धतीनं करायचं आहे, कशा प्रकारे बेड तयार करायचा आहे, दोन ओळीतलं अंतर किती ठेवायचं आहे, अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, मी इथं एका शेतामध्ये इथं आलेलो आहे. तर आता नेमकं आपल्याला प्रॉपर जे काही लागवडीची पद्धत आहे ड्रीप व्यवस्थापनाची, आधी ड्रीपचं नियोजन आणि दोन ड्रीप लाईनमधलं अंतर इथं आपण समजून घेऊया. मित्रांनो, आता तुम्ही इथं समजून घ्या, ह्या दोन ड्रीप लाईन आहेत. तर ह्या ज्या दोन ड्रीप लाईन असणार आहे मित्रांनो, तर ह्या दोन ड्रीप लाईनमधलं आपल्याला जे अंतर आहे हिचं आणि इथं सेंटरचं, तर ते आपल्याला 4 फूट ठेवायचं आहे. मित्रांनो, दोन ड्रीप लाईनमधलं अंतर आपल्याला 4 फूट ठेवायचं आहे आणि ह्या ड्रीप लाईनच्या 6 इंच इकडं आणि 6 इंच इकडं आपल्याला दोन ओळी करून जे आहे तर ते मक्याची टोकन करायचे. इकडच्या साईडला एक टोकन करायचे, तिकडच्या साईडला एक टोकन करायचे आणि ह्या ड्रीप लाईनच्या सुद्धा इकडच्या बाजूला एक टोकन करायचे 6 इंच अंतरावर आणि इकडच्या बाजूला सुद्धा 6 इंच अंतरावर एक टोकन करायचे. आणि आता टोकन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, टोकन करताना एका ठिकाणी आपल्याला एकाच मक्याची जी बी आहे तर ती पडली पाहिजे आणि एका लाईनीमधील दोन झाडातील जे अंतर आहे तर ते आपल्याला 6 इंच या अंतरावर तिथं सेट करायचं आहे. मित्रांनो, जर अशा पद्धतीनं तुम्ही 4 फूट म्हणजे सॉरी 4 फुटावर दोन ड्रीप लाईन आणि ड्रीप लाईनच्या दोन्ही साईडला 6-6 इंचावर दोन ओळी घेऊन 9 इंचावर जर तुम्ही मक्का या पिकाची जर बियाण्याची टोकन केली तर याच्यामध्ये तुमचे एका एकरमध्ये कमीत कमी 25 ते 26 हजार जे काही मक्याचे झाडं आहेत तर ते बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, 25,000 जरी झाडं तुमचे जगले तिथं प्रॉपर तुम्ही खत व्यवस्थापन, फवारणी मॅनेजमेंट जर केलं, एका कणसापासून जर तुम्हाला 200 ग्रॅम जरी फक्त मका आहे तर ती निघली तर तुमच्या 25,000 जे काही मक्याचे झाडं आहेत तर त्याच्यापासून तुम्हाला 50 क्विंटल कमीत कमी उत्पादन जे आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. 50 क्विंटल सोडा, 40-45 क्विंटलपर्यंत जरी आपण पोहोचलो तरीसुद्धा आपल्याला मक्का हे पीक तिथं जास्तीत जास्त प्रॉफिटेबल राहू शकतं. परंतु लागवडीची जी योग्य पद्धत आहे तर ती तुम्हाला तिथं समजणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्येच तुम्ही अजून एक काय करू शकता, ते पण तुम्हाला सांगतो. जो हा ड्रीप लाईन आहे तर ह्या ड्रीप लाईनला सेंटरला घेऊन आपल्याला हा जो बेड आहे तर हा बेड तयार करून घ्यायचा आणि बेडवरती दोन्ही साईडला जे अंतर सांगितलं बऱ्यापैकी हा जो बेड असणार आहे आपला तर 2.5-3 फुटाच्या आसपास जो बेडचा टॉप तिथं तुम्हाला कशा प्रकारे आणता येईल तर त्या पद्धतीनं आणा किंवा 2.5 फूट जरी मिनिमम आणण्याचा प्रयत्न करा. हा 2.5 फूट आणि दुसऱ्या ड्रीप लाईनचा 2.5 फूट आणि वरती जो टॉप 2.5 फूटचा असेल तर त्याच्यावरती तुम्ही ड्रीपला सेंटरला ठेवून इकडं 6 इंच अंतरावर आणि इकडचं 6 इंच अंतर आणि दोन बियाणातलं अंतर 9 इंच, तर यानं जे काही टोकन आहे मक्याची ती करा. डायरेक्ट प्लेन राहण्यापेक्षा जर तुम्ही बेडवरती लागवड केली तर निश्चितच काहीच अडचण नाही 40-50 क्विंटल उत्पादन मक्याचं घ्यायला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीचा वाटलाय का? माहितीचा वाटला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. धन्यवाद.